नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. पहिली अपडेट असणारा जिल्हा परिषद आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक परीक्षेबाबतची. दुसरी अपडेट असणार आहे आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरतीबाबतची आणि तिसरी अपडेट असणार आहे talathi bharti 2023 याबाबतची. तर मित्रांनो, तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका पेसा क्षेत्राअंतर्गतले तर या पदांची परीक्षा अजून राहिलेली आहे. तर जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत या परीक्षा होणार नाही आहे. तर मित्रांनो, काल पेसाबाबत एक अपडेट जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, 30 नोव्हेंबरला या ठिकाणी कोर्टमध्ये फाईल दाखल करण्यात आलेली होती पेसा संदर्भात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 30 नोव्हेंबर 2023ला आणि तेव्हापासून आतापर्यंत कुठल्याही प्रकारची सुनावणी या केसवर करण्यात आलेली नाही आहे. तर लास्ट सुनावणी जी आहे ते 25 एप्रिलला होणार होती, पण मित्रांनो आता याची पुन्हा तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. तर आता नेक्स्ट सुनावणी हे 7 मेला होणार. लक्षात ठेवायचं, नवीन तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर नेक्स्ट सुनावणी जी आहे 7 मेला होणार आहे. मित्रांनो, 7 मेला जर कोणत्या प्रकारची सुनावणी झाली नाही, ज्या प्रकारे अंगणवाडी पर्यवेक्षिकाची परीक्षा झालेली होती विदाऊट पेसावाले, तशी आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदाची पण परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. नॉन पेसा विद्यार्थ्याची परीक्षा फक्त या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते, जर पेसाबाबत कुठल्याही प्रकारचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, दुसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे ते सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरतीबाबतची. तर मित्रांनो, आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरतीबाबत परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे. तर गट क व गट ड संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधी बैठकीचे अतिवृत्त. तर मित्रांनो, गट क आणि गट ड यामध्ये आता वेटिंग लिस्ट तयार केल्या जाणार आहे आणि वेटिंग लिस्टवाल्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. तर त्या संदर्भात लवकरच बैठक घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, 2 एप्रिल 2024 मधील प्रतीक्षा सूची संदर्भात प्राप्त सूचनांच्या अनुषंगाने दिनांक 5 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीत अतिवृत्त यासोबत पुढील कार्यवाहीसाठी पाठविण्यात येत आहे. प्रस्तुत प्रतीक्षा सूची तयार करताना शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन नियमाचा उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तर मित्रांनो, तर आता आरोग्य विभाग गट क आणि गट ड पदांची वेटिंग लिस्ट तयार केल्या जाणार आहे आणि त्या विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर 3 नंबरची अपडेट जी आहे ते talathi पदभरती 2023 याबाबतची. तर मित्रांनो, तुम्ही जर चंद्रपूर जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरला असेल तर आता त्या विद्यार्थ्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये नाव असेल तर त्यांची 6 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजतापासून प्रारूप निवड यादीतील निवड झालेल्या उमेदवाराचे दस्तऐवज तपासणी ही नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, चंद्रपूर येथे करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की प्रारूप निवड यादीतील ठेवा, ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी केले जाणार आहे 6 मेला. तसेच दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजतापासून प्रारूप निवड यादीमध्ये प्रतीक्षा सूचीत असलेल्या उमेदवाराची दस्तऐवज तपासणीसुद्धा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, चंद्रपूर येथे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी प्रतीक्षा सूचीमध्ये आहे त्यांची कागदपत्र पडताळणी 7 मेला होणार आहे या पत्त्यावर. ठीक आहे. आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर याचा अर्थ असा की तर मित्रांनो, जो स्टे तलाठी भरतीवर आलेला होता तो उठलेला असून आता विद्यार्थ्याची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण तिन्ही अपडेट पाहिलेले आहे. तर आरोग्य विभाग गट क आणि गट ड पदांची लवकरच प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे आणि पेसाबाबतची पुढील सुनावणी हे 7 मेला होणार आहे. तर तसे तलाठी भरतीवरती स्टे आलेला होता, कोर्टात सुनावणी होणार होती, तर आता स्टे उठलेला असून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कागदपत्र पडताळणीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, तिन्ही अपडेट महत्त्वाचे आहे. व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.